निसर्गाचा समतोल आज बिघडलेला आहे, तर हा निसर्गाचा समतोल कुठेतरी आपल्याला अ, साधायचा आहे. कारण आज आपण पाहतोय की तापमानात भरपूर वाढ झालेली आहे आणि ही तापमानात अ, झालेली वाढ जर अशीच होत राहिली तर अ, काही वर्षातच आपण पाहतोय की ही सृष्टी नष्ट होण्याच्या मार्गावरच आहे.
या वर्षीचा उन्हाळा खूपच तापदायक वाटला. याच्या अगोदर असा उन्हाळा कधीच नाही पाहिला.
याच्या आधी तर आमच्या इथं खूप कार्यक्रम झाले वृक्षारोपणचे, पण हा कार्यक्रम मला खूप छान वाटला. याच्या आधी जे झाडं लावले ते जगले की नाही जगले म्हणजे याचं काही कोण काळजी घेतली नाही.
हा दहा एकराचा परिसर आहे. आता आपण समजा याच्यातले दोन एकरातले समजा आपण हा दोन एकर परिसर हा आपण झाडं लावले, अजून आठ एकर बाकी आहे. आम्ही तुम्हाला जेवढं झालं तेवढं सहकार्य करू. आठही एकर हे वृक्षारोपण झालं पाहिजे. निस- निसर्ग संजीवन फाउंडेशन यांच्या वतीनं आम्हाला हे सेवा आमच्या वाट्याला आली. आम्ही पाणी देऊ त्यांना, हे कुंपण म्हणजे काठ्याचं कुंपण लावू.
निसर्ग संजीवनी फाउंडेशन यांनी जो हा उपक्रम आणलेला आहे हा खूप अगोदर व्हायला पाहिजे होता.
पातुर्डा खुर्द येथील सरपंच, उपसरपंच, या इथल्या पातुर्डा खुर्दच्या सदस्य, ग्रामपंचायतचे उपसरपंच इत्यादींनी आणि गावातल्या काही नागरिकांनी या कामास आम्हाला सहकार्य केलं.
काही झाडं आम्हाला अवेलेबल करून दिले वन विभागाने, सामाजिक वनीकरणाने. पण त्यांचा प्रॉब्लेम काय होता की ते झाडं इथपर्यंत यायसाठी जो ट्रान्सपोर्टिंगचा खर्च होता तो कोणी पोहोचू शकत नव्हता. त्यांना तिथनंपासनं झाडं इथपर्यंत आणण्याचं काम आम्ही केलं. ते जनसमूहाद्वारे आम्ही लावून घेतले. इथलं जी समिती आहे ते समिती त्याचं संगोपन करायसाठी तयार आहे.
क्लायमेट चेंज क्लायमेट चेंज आपण प्रत्येक वेळेस ऐकतो, आपण ॲक्च्युली हे अनुभवतो आहे. पण पुढच्या आठ वर्षामध्ये जर आपण काही केलं नाही तर ही जी सायकल आहे ही सायकल इरिव्हर्सिबल होईल. म्हणजे आता आपण काही केलं तर आपण परत या वातावरणाला परत चांगलं करू शकतो, पण इरिव्हर्सिबल होईल म्हणजे ती परत चांगली होऊ शकणार नाही. आपल्या इथे जितकं कार्बन डायऑक्साईड तयार होतं आहे त्याला कमी करण्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, आपल्याला ग्रीन झोन वाढवायची आहेत. या मोहिमेला चळवळीचं रूप प्रदान करायला पाहिजे. तर मी प्रत्येकाला आव्हान देतो की या चळवळीत सहभागी व्हा आणि पृथ्वीला परत नंदनवन करण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.